एक मिनट, कॉल करता हूँ.
आप थोड़ा जोर से बोले, मुझे आपकी आवाज़ नहीं आ रही. हेलो.
<laughs> तर भावांनो, परत आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आता आम्ही तर बसून बसून आणि मुलासनी फोन लावाले. अं, काय ते कुठले आहे ना सुशांता?
Girls prank.
Girls prank कॉलवरनं. आता कोणाला लावायचं की आपण?
अजून बघायचं
लाव लाव, ह्याला लाव, ह्याला अं, आजाला लाव, आजाला.
आज नाही, नंबर सेव्ह आहे.
नंबर सेव्ह आहे दोघांचा पण.
पप्प्याला लावायला आले, पप्प्याला.
मग कोणा? पप्प्याला लाव, पप्प्याला, पप्प्याला लाव.
हा. ग बस.
थांब जरा, थांब.
हेलो.
हेलो, सुनो.
हाँ हाँ.
मुझे आपकी आवाज़ नहीं आ रही.
बोलना, मुझे आ रही है.
हेलो.
तो
आप थोड़ा जोर से बोले, मुझे आपकी आवाज़ नहीं आ रही.
अरे मैडम जी, मैं इधर से ही बोल रहा हूँ.
Hello. Hello, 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 hello.
Call cut केला बाबा.
<laughs> बसून बसून मजा करत बसलोय. तर भावानं, तुम्हाला गणपती आमचा दाखवलं नाही मी तुम्हाला. हे आमचा गणपती आहे बघा. आता या तुम्हाला सिनेमॅटिक शॉट घेतो. हे जरा मज्जा झाली. आता जरा काय तर आपण देवधर्माचं करूया. एक, दोन, तीन. आता मी जरा झोपणार आहे, कारण की झोप यायला मला वाईट. बसून बसून ब्लॉग करायचं म्हटलं तर अं, जरा झोपतो आणि मग नंतर व्हिडिओ करतो. चला, ठेवू काय? काय रे?
Shevat re.
हा, आता म्हणा.
Shevat re.
चला आता भावांनो, तर आता भावांनो कधी आम्ही उठलोय तिथनं, म्हणजे मंडळातून उठलोय, मंडपातून उठलोय आणि आता मी संख्या संग चाललोय जरा सांगलीला, कारण की संख्या त्यांचं कधी घराचं फरशी जरा ठरवायचं तिकडे सगळं चाललोय. आता संख्या आणि मी चाललोय बघा. आणि माझा एक क्लायंट पण आहे, तुम्हाला त्या संग पण भेटायला म्हटलं सगळ्या सांगलीला. तर आता चला जाऊया सांगलीला. मस्त की भावाचं फरशी कसलं कसलं चूज करणार ते पण बघूया आपण, कशा पद्धतीनं करतोय, काय करतोय. अजून मला काहीच माहित नाही. संख्या मला डायरेक्ट जायचा, मग डायरेक्ट आला, घरला घेतला, घरला घेतला, डायरेक्ट मला उचलला आणि आम्ही डायरेक्ट चाललो आता डायरेक्ट सांगलीला. चला आता तुम्ही जरा सिनेमॅटिक शॉट बघा सांगलीचा, कारण की मी जरा सिनेमॅटिक शॉट आता जास्त दाखवणार, कारण की बघायला भारी वाटते त्यामुळं. त्यामुळे चला बघूया लगेच. आणि तो वरती जाऊन जरा टाईल्स चेक करणार, कुठल्या कुठल्या घ्यायचं, काय नाही काय सगळ्या. त्यानंतर मग डायरेक्ट इथनं आवरून आपण डायरेक्ट जाणार परत सांगलीत. मग नंतर डायरेक्ट आपण कोल्हापूर. चला, नाव का दाखवत नाही, प्रमोशनचे पैसे मिळाले नाही त्यामुळे. भावांना, आज मी सांगलीमध्ये आलो आणि इथे मित्र आपली गाठ पडली आणि आपला डायलॉग काय म्हणायचा? तर भावांनो, आता डायरेक्ट आम्ही संकेतनं जाऊन डायरेक्ट आले. आम्ही इथे डायरेक्ट महाप्रसाद खाला आणि माडी इथे स्वतः थांबलेत आमच्या इथे. आता हे आमचं महाराज आहेत, त्यांनी सगळं पूजा बिजा करतात. काय असलं तर सांगा दादासनी. <laughs> तर आता महाप्रसादला लास्टचे दोन पुऱ्या राहिलेल्या त्या दिल्यात बघा मला. काय रे, महाप्रसाद lover आहेस तू? स्टोरेज फुल झालो त्यामुळे समजून घ्या. हे बघा, अशी पुरी घेतली. आता राईस आहे तिथं, आम्रखंड आहे, जरा दालचा राईस आहे आणि भाजी कशाची? कुरम्याची आहे काय? स्वतः शिक्षक, संस्कृतचे शिक्षक वाढल्यात.
चुरमा आहे, चुरमा, कुर्मा नाही चुरमा आहे. आता ते खाऊया आपण आणि आपला आजचा दिवसाचा मील कंप्लीट करूया. अभि डायरेक्ट साईड वर इकडे झालाय बघा. <laughs> गाला गाला महाप्रसाद लवर आलेला आहे तिथं आम्ही सगळी. आणि ह्यो एक महाप्रसाद लवर आहे, गावातले एक महाप्रसाद सोडत नाही, पोटावरच पडलेला ह्यो. हे एक पोटावर पडलेले ऋषीगुरु मालक स्वतः. हा खाऊन देत खाऊन देत. तर आता आपण खाऊया मस्त की महाप्रसाद आपण दणका देतो आणि नंतर मग व्हिडिओ करतो. चला, त्यानंतर आरती पण करायची आमच्या मंडळाची. हे आमचं खालचं मंडळ आहे नक्षत्र परिसर, तिथं आलो. अरे दीपक किती खराब झाला झाला की हा? हो दाखवणार की असं कसं होईल. हे नक्षत्र फ्रेंड सर्कलचं बोर्ड आहे बघा. भावांनो, आता महाप्रसाद करून इथं सगळेजण की नाही अं, संगीत खुर्च्या खेळल्यात आणि हर्षा लावायला आता कोण जिंकते बघायचं आपल्या लास्टला. आता सगळा कार्यक्रम झालेला आहे आपला आणि त्यानंतर बारकी मुलं आता सगळी टिपऱ्या खेळायला आपल्या गणपती बशी आणि ही पण आल्यात आणि बघायल्यात माझ्याकडं. ह्यो बारका, ह्याला एक पोरगी आणि ह्यो बारका असल्यात करायला बघा. <laughs> याला एक याला- ए अरे जावा की मर्दा हो. अरे टिपऱ्याला ओला चालू कर, गाणं चालू कर, त्याशिवाय येत नाही. ह्यो बारकी मुलगी आहे याला एक आणि ह्यो बारके. आता भावाने रात्री आम्ही डान्स करले मस्तपैकी. उचला उचला उचला. I I I. अरे साऊंड येणार आहे त्या दिवशी आधी तालीम घ्यायला लागत्या.
हे खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.